तर नमस्कार मित्रांनो, मी shyam shelavale माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत करतो. आपण आलो आहे आता बर्डी या ठिकाणी शर्ती पाहण्यासाठी आणि बघूया कोणकोणते नंदी आलेत, दाखवतो तुम्हाला. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. दाखवतो तुम्हाला. इकडे आपला बच्चा आलाय, बच्चा शेठ भरपूर दिवसातून आलाय मैदानाला. आणि इकडे आपले गणेश, विवेक वगैरे सर्वजण आलेत. अद्याप गाडी जमली नाही बच्च्याची.
नाही, इथं काहीच नाही.
मित्रांनो, बच्चा बघू शकता, फायनलसाठी पण पात्र झाला होता, पण गरीब गाडा मालक असल्यामुळे आपल्या बैलावर अन्याय झाला.
आजी पहिल्यांदा आलो का आम्ही इकडे कोपऱ्यात बांधलं ते.
नक्कीच नक्कीच तुम्हाला परत गटाला वगैरे पाहायला मिळेल बच्चा आपला. अन्याय झाला पण गुलाल दिलाय त्याने, जाऊ द्या. दाखवतो तुम्हाला. मित्रांनो, बघू शकता सुंदर असे नंदी आलेत मैदानामध्ये. बघू शकता हा एक नंदी आहे ना हा. काका नमस्कार,
नमस्कार.
कुठून आलेत?
नेरळ.
आपल्या बैलांचे नावे वगैरे सांगा ना.
मलिंगा आहे, वादल आणि रामा.
तिकडे मित्र रामा बांधलाय. काका, आज नियोजन वगैरे कसं आहे?
नियोजनचा मालक तिकडे गेले सगळे.
गाडी बिनजोडला आहे का?
बिनजोडला आहे.
बिनजोडला बिनजोडला.
घरचा साज मित्रांनो पळणार आहे त्यांचा.
घरचा साज आहे, डावीकडून वन आणि उजवीकडून वन.
तर शर्ती वगैरे किती झाल्या त्या सीझनला?
या सीझनला आणि किती आलं रे सीझनला? हा मोजल्या पण नाही.
मोज भरपूर झालेत. हॅलो.
मित्रांनो, मोजल्या शर्ती भरपूर असे गुलालामध्येच बैल दिसतात मित्रांनो, बघू शकता. तर नक्कीच त्यांना बेस्ट ऑफ लक करू आणि गुलाल वगैरे घ्या काका.
हो बरं, बोला ना.
तर मित्रांनो, बच्च्याची गाडी आता जमले, बिनजोडला नव्हता, पेनवाल्याशी जमले आपली ना. चाललो आहे आता खाली आपण. चला दाखवतो तुम्हाला मी कसे बैला वगैरे आल्यात. चांगले चांगले वासरा पण आल्यात मैदानाला ना. ऊन पण खूप भरपूर आहे. मित्रांनो बघू शकता, कर्जत एक्सप्रेस मोरा पण आलाय आता खाली. त्याला वाटतं पायरा आहे, बघू शकता फिटनेस वगैरे मोराचे. भरपूर असे गर्दी जमले इकडे. टोल नाक्यावर आता आम्ही. इकडे हिंदकेसरी शंभू पण आलाय कोंडल्याचवाल्यांचा. चांगले चांगले वासरं आले तिकडे. इकडे पण वासरा वगैरे आल्यात भरपूर. मित्रांनो बघू शकता बिरजा आणि बच्चा पण नाही रे आज. आणि भाई आलाय आपला पेपरवरून. भाई कसा वाटतंय?
लय भारी वाटते बाई, मैदानाला आला भाई. दहावीचा पेपरचा काय आला तुझा? दिला का नाही?
पेपर देऊन आलाय मित्र आपला.
आलोय बोलतो.
पेपर आला डायरेक्ट. किती लिहिलाय? 5 मार्काचा लिहिलाय, 5-10 मार्काचा.
नाही रे, 35 मार्काचा लिहून आलो, 38 मार्काचा लिहिलेला आहे.
काटा उभा असतं रे मित्रांनो, नाद बघू शकता डायरेक्ट पेपर.
मित्रांनो बघू शकता छोटा गाडा मालक इकडे आणि इकडे त्यांचे बैला. मित्रा कुठून आलाय? बीडवरून आलाय. कोणते कोणते बैल आणलेत? भुंगा आणलाय ना मित्रांनो, राया. कसा काय नियोजन आजचा? गाडी ड्रायव्हर तू आहेस का? हा नक्कीच मित्रा चांगली गाडी हाकाल. बघू शकता मित्रांनो, बाई एकदम लहान आहे म्हणून कसा नाद आहे त्याला बैलगाड्याचा. काका कुठून आलेत? बघू शकता मित्रांनो, इकडं आलाय पेपर देऊन आपला एक जण. मित्रांनो बघू शकता सचिन शेठ घरात वरचेवाले यांचा असा सुंदर असा बैल आलाय वाटतंय आणि इकडे त्याला पायरा आहे.
त्या साईडला आहे.
मित्रांनो बघू शकता सुंदर असे दोन नंदी आलेत मैदानामध्ये. काका नमस्कार, कुठून आलेत?
नमस्कार. आसरेवाडी चौक, खालापूर.
खालापूर. एवढ्या लांब आले शर्तीनं बार्डीसाठी आज.
हो, आजचं नियोजन चांगलं आहे.
आजचं नियोजन वगैरे कसं आहे? कोणकोणते बैल आणलेत?
हा पोपट्या आणि सर्जा.
मित्रांनो पोपट्या आणि तो आदत किंग सर्जा आणलाय. कसा काय होता आजचा नियोजन वगैरे?
बघू आता गाडी जमले.
समोरून कोणती गाडी आहे तुम्हाला?
शेलूची.
शेलूची गाडी आहे मित्रांनो. ड्रायव्हर वगैरे कोण असणार?
आमचा गणेश ड्रायव्हर वयालचा गणेश म्हात्रे.
गणेश म्हात्रे. आणि सुट्टी मेकर?
तर मी स्वतः आशिष महाडिक मालक आणि रोशन महाडिक.
आणि नियोजन वगैरे आणि घरी कोण नियोजन करतं तुमचं?
नियोजन सगळी पोरं गावातली.
गावातले पोरं. नक्कीच गुलाल वगैरे घ्या. आणि सीझनला किती गुलाल झालेत?
आता तिसरा गुलाल सतत झालाय.
मित्रांनो तिसरा गुलाल आहे आता. हा त्यांचा पूर्ण ग्रुप आहे मित्रांनो. मित्रांनो बघू शकता सर्वजण आलेत आपले बैलगाड्याचा नाद. नमस्कार का, घरी कसं काय असतं नियोजन बैलांचं, खुराक वगैरे?
व्यवस्थित दोन्ही बैलांचं असताना दोन टाइम
मित्रांनो बघू शकता ड्रायव्हर मागवलं साताऱ्यावरून खास दीपक आंबरे.
दीपक आंबरे.
मित्रांनो बघू शकता एकदम खतरनाक असा वासरू आलाय. मित्रा कुठून आलाय? नाव काय वासराचा? हा ना, किती गुलाल झाले त्या सीझनला? 5-6 गुलाल झालेत मित्रांनो. पैरा कोणी आज याला? सुंदर आहे मित्रांनो, बघू शकता. तो कुठला आहे? मोपचा आहे मित्रांनो तिकडून. नक्कीच गुलाल घ्या मित्रा. मित्रांनो बघू शकता सुंदर असा नंदी आला मैदानामध्ये आणि त्याला पायरा आहे. मित्राकडे जाऊ आपण. फिटनेस वगैरे बघू शकता, गाडी जमले त्यांची. नमस्कार मित्रा, कुठून आलाय आणि आपल्या बैलांची नावं काय आहेत?
नमस्कार. रंगावरना. हा गुड्ड्या आणि तो बारूद.
आजचं नियोजन कसं होतं तुमच्या शर्तींचा?
नियोजन घरनाच करून आलो, तसं सांगायचं नाही, आता दिसेल काय होतंय ते सगळं काय.
आणि समोरून गाडी कोणाची आहे तुम्हाला?
समोरना गाडी कोण आहे रे? सरकार आणि शिवाय.
सरकार आणि शिवाय ती पण समोरची चांगली जोडी पलते ना मित्रांनो. हा त्यांचा जोड आहे. आणि दादा गाडीवर ड्रायव्हर वगैरे कोण असणार?
ड्रायव्हर आकाश ड्रायव्हर.
आकाश ड्रायव्हर. आणि या सीझनला किती गुलाल झालेत आपल्या बैलांचे?
झालेत 16-17 आलेत.
16-17 झाले आहेत. नक्कीच मित्रा गुलाल घ्या आणि आपल्या चॅनलला सपोर्ट असू द्या.
100%.
बघू शकता मित्रांनो सुंदर अशी जोडी.
मित्रांनो, बघू शकता सुंदर असा बैल आला आहे मैदानामध्ये. फिटनेस वगैरे बघू शकता बैलाचे कसे आहे. नमस्कार दादा. नमस्कार. कुठून आलाय?
बदलापूर.
बदलावरून. आपल्या नंदीचं नाव काय सांगू शकतो?
नाग्या.
नाग्या. आणि या सीझनला किती गुलाल झालेत आपल्या बैलाचे?
मोजले नाही, भरपूर गुलाल झाले.
मित्रांनो, गुलालामध्येच आहे सतत आणि बिंजोडला पण बॅनरवर पण नाव असतो व्हॉट्सअपला आणि बिंजोडच्या माध्यमातून आपल्याला पाहायला भेटतो नाग्या असा बैल. काय बोलू शकता आपल्या बैलाबद्दल?
काय बोलणार, जेवढा बोला तेवढा कमी बैलाबद्दल.
आणि आजचा
बैल आलो का मैदान असतो, गुलालातच असतो बैल.
आणि पायरा कोण आहे आज?
मागे पुढं होतं. आज ओम आहे, नितीन गवली, गवली ग्रुपचा ओम.
ओम आहे काय मित्रांनो? नक्कीच दादा गुलाल घ्या.
Thank you.
बघू शकता मित्रांनो नाग्या इकडे सर्व मित्र कासरा धरून. मित्रांनो, बघू शकता सुंदर असा व्हाईट गोल आलाय मैदानामध्ये. नमस्कार मित्रा. मित्रांनो, बघू शकता बैल किती ॲग्रेसिव्ह आहे, खतरनाक एकदम. नमस्कार मित्रा.
नमस्कार.
कुठून आलाय?
डोणा वांगणी.
बैलाचं नाव काय आपल्या?
प्रधान.
हा, प्रधान.
प्रधान.
किती गुलाल झाले त्या सीझनला?
लगातार 14 झाले.
आज गाडी समोर कोणाची आहे तुम्हाला?
वरद पेनची गाडी.
आणि पायरा कोण याला?
सम्राट.
सम्राट मित्रांनो तिकडे. आजचं नियोजन वगैरे कसं होतं तुमचं?
नियोजन दादानी केलंय.
मित्रांनो, मित्रांनी केलं नियोजन. गाडीवर ड्रायव्हर वगैरे कोण आहे?
चंदू ड्रायव्हर.
चंदू ड्रायव्हर डोंगर नावे. मित्रांनो बघू शकता सुंदर असा बैल आहे. नक्कीच मित्रा गुलाल वगैरे घ्या.
हा, धन्यवाद.
हा पण एक नंदी आलाय मित्रांनो मैदानामध्ये. मित्रा कुठून आलाय? कडावरून, इथलाच आहे. आणि आपल्या बैलाचं नाव काय?
त्याला नाही माहित.
मित्रांनो, बघू शकता सुंदर असा वासरू आहे. नक्कीच मित्रा गुलाल घ्या. मित्रांनो, बघू शकता सुंदर असा नंदी आलाय. फिटनेस वगैरे बघू शकता नंदीचे कसे आहे.
अरे भाई, हरण्याला जो पण लाईनला लावला असता ना.
नमस्कार मित्रा.
नमस्कार.
कुठून आलाय बाबा?
आम्ही पनवेल वाजेवरून आलो.
आपल्या नंदीचं नाव सांगू शकता का?
गरुडा.
गरुड आहे मित्रांनो.
काय काय
आणि आजचं त्याला पायरा वगैरे कोण आहे?
पहिला घरचाच साधे हरण्या.
मित्रांनो, घरचा साज आहे. हरण्याचे पण फिटनेस वगैरे बघू शकता. दादा, घरचा साज का बोलला होता तुम्ही? काही कारणास्तव आहे का?
कारणास्तव कारण तर काही नाही आहे, कारण सध्या आमचं गुलाल नव्हता, घरचा साज पडला होता, गुलाला ते सध्या गाडी.
आणि या सीझनला कितवा गुलाल असणार हा?
आता
या सीझनला घरचाच आज सहावी फेरी पलाची न आज सहाव्या 5 गुलाल झाले, सहाव्या वेळेला पलाला आले गाडी. आमची गाडी जास्त घरची पलत नसत, कारण हरण्याला टॉपमध्येच पळतोय, पण सध्या गरुडा पण पळतोय म्हणून आम्ही घरची गाडी पळवतो.
घरची गाडी पळवण्याचा खूप फायदा असतो, आपला चांगला बैलांचा तालमेल जमतो.
आपला पण बैल वरती जातं आपल्या दुसऱ्या बैलाबरोबर, हेच महत्वाचं आहे.
हा ना. आणि गाडीवर ड्रायव्हर वगैरे कोण असणार आज?
गाडीवर ड्रायव्हर जितेश ड्रायव्हर शोकर.
हां. आणि घरून निघताना तुमचं म्हणजे असं काय नियोजन असतं का, आज हा मैदान करायचा, असं कोणता असतो मैदान वगैरे?
घरून निघताना आता प्रत्येकाचा विजयाचाच निश्चय असतो घरून निघताना. आमचं पण तसंच असतो. आम्ही निघताना जोशनच निघतो. गुलाल भेटतो, यश भेटतोय, आईचं नाव घेऊन देवीच्या.
दादा, बैलगाडा क्षेत्राबद्दल काय बोलू शकता तुम्ही?
बैलगाडा क्षेत्र चांगला आहे, पण खेळ पैशाचा आहे.
पैसा, जो पैसा आहे त्याच
नाद सर्वांचा नाही आहे, गरिबाचा नाद नाही राहिला आता. दोन दोन बाईला घेऊन येणे, एक अड्ड्यात येणे, टेम्पो भाडा आहे, ड्रायव्हर आहे, तो खर्च बिर्च भरपूर आहे.
त्यांना खर्च, खुराक महिन्याला, परत गाडी भाडा, डिपॉझिट वगैरे खूप खर्च असतो.
हो, त्याच्यामुळे आपण पण गरीबच आहोत, पण आता सर्व मिळून भाऊ वगैरे सर्व घरची तर मिळून नियोजन केला तर नियोजन होतोय, नाहीतर एकट्या दुसऱ्याचं काम नाही आहे.
काम नाही, हा मित्र परिवार लागतो आपल्या सर्व घरच्यांचा सपोर्ट पण लागतो या मैदानाला येण्यासाठी.
हो,
तर नक्कीच मित्रा गुलाल घ्या असेच. मित्रांनो बघू शकता घरचा साज हरण्या.
हरण्यात दिशा.
मित्रांनो बघू शकता सुंदर असा नंदी आलाय मैदानामध्ये. नमस्कार मित्रा, कुठून आलाय?
नमस्कार, बोल ना. सुगवे.
सुगवेवरून आलाय. चांगला असा घरचा वासरू आहे काय?
घरच्या गाईच आहे.
घरच्या गाईचा आहे. घरच्या गाईचा वासरू मित्रांनो कमी बोलतो पण 100% सरळच येतो. कुठून बोलतो मित्र आपला बैल?
दोन्ही साईड पब्लिक.
दोन्ही साईड पब्लिकने. काय बोलू शकतो आपल्या बैलाबद्दल?
काय नाही, त्याच्याकडून काय अपेक्षा करायची, जेवढं करते तेवढं शिकार आहे आपल्यासाठी.
किती गुलाल, कितवा गुलाल असणार हा आपला?
4 गुलाल झाले, आता 5वी शर्यत.
ना पायरा कोण आहे आज?
पैरा घरचाच आहे, रबर.
तिकडे बघू शकता मित्रांनो घरचीच गाडी पळणार आहे. आणि ड्रायव्हर वगैरे कोण असणार आहे गाडीवर?
ड्रायव्हर आपले असतात, घरचा एक ड्रायव्हर असतो आणि एक बारका ड्रायव्हर कॉलेज चंदू ड्रायव्हर.
नक्कीच मित्रा गुलाल घ्या. घरच्या गायचा वासरू मित्रांनो बघू शकता. मित्रा गाई वगैरे आहे का घरी?
एक गाय तिचाच आहे.
मित्रांनो बघू शकता घरची गाय पाहिला, बैलगाडा क्षेत्र गायींच्या मुले चाललाय. नक्कीच मित्रा गुलाल घ्या.
धन्यवाद.
मित्रांनो गर्दी बघू शकता किती आहे बर्डी मैदानामध्ये. इकडे सुट्टी होते. पब्लिक बघा पब्लिक. तर मित्रांनो बच्चा आणि बिरजा आपला विन झालाय. तर आता जाऊ आपण बच्च्याकडे. चला जाऊ, गुलाल वगैरे घेऊ मस्त आणि दाखवतो तुम्हाला व्हिडिओ बच्च्याची. नाही इकडे गण्याभाई कुठे गेला आपला? गण्याभाई पण आला झाला. बच्चा बोलते सबको खोलते. चला बच्चा झाला विनाच आपला. तर मित्रांनो सुंदर असं मैदान झालं बार्डीकरांचं. व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच राहू आपल्या ब्लॉगमध्ये.